MH11 Khatav time, भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश.
फलटण तालुक्यातील ग्रामीण भागात 861 रुपयांचा गॅस सिलेंडर विकला जातोय 880 ते 900 रुपयांना. एकीकडे महागाईने नागरिकांचे कंबरडे मोडले असताना तसेच घरगुती गॅस वाढ झाल्याने नागरिक त्रस्त आहे. त्यातच फलटण तालुक्यातील ग्रामीण भागातील गॅस एजन्सी धारकांकडून ग्राहकांची लूट होत आहे. यामध्ये भारत गॅस व HP gas या एजन्सींकडनं गॅस सिलेंडरच्या टाकीसाठी जादा पैसे मोजावे लागत आहे. घरगुती गॅस सिलेंडर घरपोच 861 रुपये किंमत असून देखील हे गॅस एजन्सीवाले नागरिकांकडून सिलेंडरच्या टाकीसाठी 20 ते 40 रुपये जादा घेतले जातात. तसेच फलटण तालुक्यातील CSC केंद्रामार्फत गॅस सिलेंडरचा पुरवठा केला जातो. असे CSC धारक 900 रुपयांना गॅस सिलेंडर विकला जात आहे. त्याचबरोबर जेव्हा कधी कधी ग्राहक गॅस एजन्सीच्या गोदामावर किंवा कार्यालयात जाऊन स्वतः पैसे देऊन भरलेला सिलेंडर घेऊन जातात, अशा वेळी ग्राहकांना गॅस सिलेंडरच्या एकूण किमतीमध्ये वाहतूक खर्च वजा केला पाहिजे, म्हणजेच कॅश अँड कॅरी 15 रुपये वाहतूक सवलत मूल्य म्हणून कमी घेतले पाहिजेत. परंतु असं न होता या किमतीत सिलेंडर विक्री केली जात आहे. याकडे फलटण प्रशासनाने तात्काळ लक्ष देऊन भारत गॅस व HP gas यांच्यावर जादा पैसे आकारल्यास तात्काळ कारवाईची मागणी गोरगरीब जनतेतून होत आहे.
टाकी.
भारत गॅसची टाकी 880ला मिळते.
हा, इथं गाडी आल्यानंतर.
हां, गावात गाडी आल्यानंतर.
आता मी आणले 920ला.
खर्च.
हा, कुठला गॅस आहे?
भारत गॅस.
कितीला भेटते?
920.
म्हणजे गाडी आल्यावर?
नाही, दुकान सोमाच्या.
कुठला?
सोमा दुकानात.
बरं, कितीला भेटते काय टाकी?
880.
कुठलं गॅस?
HP.
HPची 880 म्हणजे जागेवर?
हो.
भारत.
कितीला आणला?
900.
कुठली टाकी आहे?
भारत.
भारत गॅस 900 रुपये.
हां.
HPचा गॅस आहे, आम्हाला 950 रुपयाला देतात.
ओके. कितीला टाकी मिळते?
950.
भारत गॅस.
हां.
950.
950.
कुठून आणता?
इथं गाडी आल्यावर घेतो, नाही तर मग संपल्या दुकानात.
गाडी आल्यावर ना?
तेवढ्यालाच भेटतो.
950. Okay.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.